अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्या आहे पौर्णिमा. उद्या 1 ऑगस्ट, 1 ऑगस्ट 2023 म्हणजे अधिक महिन्यातला श्रावण महिन्यातला जो पौर्णिमेचा दिवस आहे तो अगदी मोठा दिवस आहे. कारण उद्याचा दिवस हा भरपूर मोठा आहे. श्रावण महिन्यातली पौर्णिमा म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस असा मानला जातो. आपल्याला उद्या काही महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत, तर त्या कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. खूप साध्या सोप्या आणि सिंपल सेवा आहे, काहीही तुम्हाला अवघड काही गोष्ट करायची नाही आहे. साध्या सोप्या सेवा ज्या मी करणार आहे त्यासुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर बघा, उद्या पौर्णिमा. पौर्णिमा म्हटल्यावर आपण घरातली स्वच्छता वगैरे जी आहे ती सगळी आज आपल्याला करून घ्यायची आहे. जी काही तुम्हाला साफसफाई वगैरे करायची असेल तर ती तुम्हाला सगळी आज जर का केली तुम्ही तर ती चालण्यासारखी आहे पूर्णपणे. आज तुम्हाला काही बेडशीट्स बदलायचे असतील, पडदे हे क्लीन करायचे असतील, काहीही क्लिनिंग म्हणजे कुठल्याही प्रकारची जी क्लिनिंग साफसफाई असेल ती तुम्ही आज करून घ्या, उद्या करायची नाही. उद्या सकाळी सुचिरभूत होऊन छान कपडे, नवीन कपडे घालून तुम्हाला तुमच्या दाराबाहेर सडा समार्जन करायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला तुम्ही रात्रभर जे पाणी भरून ठेवता ते पाणी शिंपडायचं आहे. तुमच्या दारापुढचं व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, उमरा पुसून घ्यायचा आहे. उमराला वाटलंच तुमच्याकडनं झालं हळदीचं लेपन करायचं आहे, नाही झालं तर तुम्ही व्यवस्थित रांगोळी, सडा रांगोळी करा, व्यवस्थित छान करा. तुमचा दरवाजा पुसून घ्या, दरवाजावर स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढणं खूप गरजेचं असतं, कारण ह्या स्वस्तिकने सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जीज आपल्या घरात येत असतात आणि त्याचा एक वेगळाच एक असा हेतू आपण म्हणू शकतो की एक वेगळाच असा असतो, कारण त्याने आपल्याला भरपूर भरपूर पॉझिटिव्ह रिझल्ट्स दिसतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातली जी काही देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता उद्या बघा, ज्यांना कोणाला सत्यनारायण जमलं नसेल एवढ्या दिवसांभरात, तर उद्यापासनं सुद्धा तुम्ही सत्यनारायणाची पूजा जी आहे ती करू शकता. सत्यनारायण पूजा मांडणी करू शकता. जी सलग जी आहे ती करायची असेल 11 दिवस, 10 दिवस जी आहे तुम्ही आता 11 दिवसाची करू शकता, कारण 21 दिवस तुम्हाला मग श्रावण महिन्यापर्यंत करावी लागेल. आणि ज्यांना कोणाला सलग करायची आहे ते करू शकता. 11 दिवसाची जर का कोणाला सेवा करायची असेल सत्यनारायणाची, ती सुद्धा तुम्ही उद्या पौर्णिमेला सुरुवात केली तर अतिउत्तम, कारण पौर्णिमा हा विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि ह्या दिवशी तुम्ही जर का ही सेवा केली तर अतिउत्तम. आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू ह्या दिवशी सेवा केल्याने भरपूर प्रसन्न होतात. त्यामुळे आवर्जून ह्या दिवशी सेवा करावी, सत्यनारायण करावं असं म्हटलं जातं. जे दर महिन्याचं सत्यनारायण करतात त्यांनी उद्या सत्यनारायण करावं, प्रदोष काळात केलं किंवा सकाळी केलं तरीही चालेल. तर त्याबद्दल बघा, तुम्हाला ह्या गोष्टी तर करायच्या आहेत. देवपूजा झाल्यावर तुम्हाला दुसरी काय सेवा करायची आहे, तर तुमच्या घरात जे काही श्रीयंत्र आहे, तुमच्या घरात अन्नपूर्णा माता आहे, तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीची मूर्ती आहे, कुलदेवीचा टाक आहे, तर तुम्हाला त्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र किंवा महालक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जपसुद्धा तुम्हाला 16 वेळा करायचा आहे. जमलंच तर श्री सुक्ताचं पठणसुद्धा तुम्हाला 16 वेळा करायचं आहे. याबरोबर तुम्हाला सर्वात महत्त्वाची बघा विष्णूंची सेवा जी आहे ती करायची आहे. जर सत्यनारायण करत नसाल किंवा सत्यनारायण नाही तुमचं करून झालं असेल तर उद्याच्या दिवस तुम्हाला विष्णू भगवानांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि तुळशीपत्र अर्पण करताना 11 वेळा तुम्हाला ते तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे, या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर जमल्यास अगदी तुम्हाला म्हणजे सांगेल की आवर्जून ह्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्र नामावलीचंही सुद्धा तुम्ही पठण नक्कीच करा, नक्कीच आवर्जून करा. बरेचसे जण विष्णूंचा हा दिवस असतो, पौर्णिमेचा हा दिवस असतो, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि विष्णूची ज्या काही सेवा आपल्याला आवडत असतात किंवा ज्या आवडण्यापेक्षा ज्या काही सेवा आपल्याला माहिती असतात त्या केल्यास माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. जेवढी तुम्ही विष्णू सेवा कराल तेवढीच माता लक्ष्मी प्रसन्न होईल. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला या साध्या सोप्या सेवा करायच्या आहे. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जरी केल्या तरी तुमच्या आयुष्यात भरपूर बदल तुम्हाला जाणवतील आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात भरपूर प्रगतीही तुम्हाला दिसून येईल. तर ह्या रीतीने अशा छोट्या छोट्या सेवा कायमस्वरूपी करत राहा आणि त्यातनं तुमच्या स्वतःमध्ये किंवा तुमच्या घरच्यांमध्ये किंवा सगळ्या गोष्टीमध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण करा, कारण ह्याने वातावरणही प्रसन्न राहतं आणि सगळीकडनं आपल्याला काही ना काही चांगलंच ऐकायला मिळतं किंवा चांगल्याच आपल्या दृष्टीत पडतं. अशा रीतीने या सेवा केल्यास कोणाचंही कधी वाईट होईल असं होत नाही, पण चांगलं म्हणजे अगदी खूप पैसाच येतो असं नसतं, पण मनाला शांतीसुद्धा मिळते. त्यामुळे थोडा वेळ काढा, तास 2 तास तुम्ही वेळ काढा आणि नक्की सेवा करा. त्यामुळे चला आजची माहिती एवढीच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.